एक चित्त, एक लक्ष. आपण एकटे भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या दिलेल्या आदेशाप्रमाणे आज या नांदोरा गावी सामूहिक यज्ञाचे हवन कार्य पार पडले आणि चर्चा बैठक सुरू झाली. या हवन कार्याने चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला साथ देणारी आई वाराणसी ठुकरीकर उपस्थित आहे या चर्चा बैठकीत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठक अध्यक्ष कोण आहेत? परतजी अध्यक्ष, त्यांना माझा नमस्कार. आणि मंचकावर बसलेले सर्व मार्गदर्शक, कार्यकर्ता, हे सर्वांना माझा नमस्कार. सर्व खाली बसलेले सेवक सेविका, बाल सेवक सेविका, सर्वांना माझा नमस्कार. कारण वेळ कमी आहे, नाव सगळ्यांचं घेतलं तर वेळ जाईल. आपल्याला शॉर्टकट बोलायचं आहे, जास्तीत जास्त मार्गदर्शक झाले पाहिजेत अशा हिशोबाने बोललं तर चांगलं होईल. आपण जर एकाच व्यक्ती जास्त बोलला तर बाकीच्याला त्यांची इच्छा राहते, तर मी काय सांगलं पाहिजे, म्हणून शॉर्टकट मध्ये बोलतो मी. माझा प्रश्न, बाबाची दैवी शक्ती आपल्या सेवकाला लाभली कशी आणि जागृत झाली कशी? बाबा काय म्हणतात? माझा सेवक, माझी सेविका दररोज तत्व शब्द नियम पालन करून मला वापस करते का? जेव्हा आपण पहिल्या दिवसाची आठवण करतो, बाबाने मार्ग फुकटात दिला असं म्हणतात, पण नाही, माझ्या मतानुसार फुकटात मार्ग नाही दिला, पण पैसे नाही घेतले. मग मार्ग कसा मिळाला? पहिल्या दिवसाला तुम्ही जेव्हा मार्गात तेव्हा 3 दिवसांचं दुःख होते, कार्यकर्त्याकडे गेले आणि 3 दिवसाचे कार्य चालू केले. पहिल्या दिवसाला वचन दिला परमेश्वराला, भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, माझ्या मागे दुःख आहे परमेश्वरा, माझे 3 दिवसात कार्य दुःख दूर करा, माझा वचन पूर्ण करा. हा वचन सेवकाने बाबाला दिला. माझे दुःख दूर करा, मी तुमचे तत्व शब्द पालन करीन, चर्चा बडे आदेश पालन करीन, असा वचन दिला परमेश्वराला. आणि तेव्हा दुःख दूर झाले. म्हणजे पहिल्या दिवसाची आठवण नक्की ठेवा सेवकांनी. हा वचन दिला परमेश्वराला, तेव्हा परमेश्वर धावून आला आणि दुःख दूर केले एका शब्दात. शब्द भगवान आहे तर शब्द सैतान आहे. मग मानव धर्माची शिकवण आपल्याला चर्चाच्या माध्यमातून मिळते. माझ्यासोबत चर्चा आदेश पालन करते का? आपण जो म्हणतो बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे, तर आपण ह्या वाक्य म्हणतो पण चर्चा आदेश पालन नाही करत. मी वयाच्या 15 वर्षापासून या मानव धर्माचा मला छंद लागला. बाबा मला म्हणायचे, या मार्गात सर्व दुःखी लोक येते, बापू तू मार्गात सुखी आहे, मार्ग चालशील का? बाबाला वचन दिला मी परमेश्वराला, बाबा तुमचे सर्व शब्द मला समजले, माझी इच्छा झाली मनापासून या मार्गात आलो बाबा. तेव्हा बाबा म्हणायचे मला, मार्ग चालशील का? जेव्हा सत्यता परिचय दिला महान त्यागी बाबा जुमदेवजीला, तेव्हा बाबा जुमदेवजी माझ्या घरी आले आणि रात्रभर मुक्काम केला, मुक्काम केला रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी दहेगावला दौरा होता. तेव्हा बाबाला वचन दिला, बाबा तुझे कार्य मी कधी फेल पाडणार नाही आणि मरेपर्यंत आपल्या जीवनाचे तपस्याचे नियमाचे पालन करीन आणि त्यांच्या आदेशाचे पालन करीन, असा वचन दिला मी. ते वचन आजही मी आपल्या जीवनामध्ये पालन करतो. सकाळी उठतो 4:30 वाजता, 5:30 वाजता माझ्या अगरबत्ती लागते. आजही मी अजूनही पक्का शोक झालेला नाही हो. माझ्या 3259 शोक नंबर आहे, पण मी अजूनही पक्का झालेला नाही हो. मला परमेश्वराचे कार्य माझ्या जीवनामध्ये आधी करायचे आहे. मला साक्षात अनुभवतात आणि माझे जे शब्द बोलले ते पूर्ण होतात आजही माझ्या जीवनामध्ये. माझ्या प्रॅक्टिकल आहे, मी तुम्हाला जास्त नाही सांगणार. माझ्या जीवनामध्ये एवढा भरभराट बाबाने दिला शब्द. माझ्या घरी बाबा आले आणि आल्यानंतर मला एवढा आनंद झाला, जो पाहिजे तो मला मिळाला. म्हणून बाबाची शक्ती कशी आहे, ही दैवी शक्ती परिवार में ऐसी कौन सी शक्ति है जिसमें एक पल में भूत निकाल सके, ती आहे दैवी शक्ती. आणि दैवी शक्ती जागृत कशी होईल? आपल्या कर्मानुसार. कर्म आपले चांगले असायला पाहिजे, कर्म आपले चांगले असायला पाहिजे. उदाहरणार्थ वडील होता एक आणि दोन भाऊ होते. दोघा भावाच्या दुकान होते गावामध्ये. वडील म्हणायचा, पोरांनो सावलीत या, सावलीत या, सावलीत या, सावलीत या. एक भावाने दुकान लावला. दुकान होता बाजूला कमीत कमी 40 फुटावर. त्यांनी मंडप बांधून दिला. त्या दुकानापर्यंत घरापासून असा मंडप बांधून दिला जेणेकरून सावली होईल. त्याने मंडप बांधला आणि रातच्या दिवसांनी 11 वाजता झोपून उठायचा आणि दुकानात जायचा. आणि दुसरा भाऊ सकाळी पहाटेला उठायचा आणि आपली पूजा करायचा आणि थंडी थंडीमध्ये त्याला मंडप नाही बांधलं.
त्याला मंडप लावायची युक्ती उडवली, त्याने युक्ती जुळवली तर मी कसा करीन. पहाटेला उठून त्यांनी पूजापाठ करायचा आणि सावली सावलीमध्ये उन्हाळा दिवस आणि दुकानात ठेवायचा आणि हा एक लहान भाऊ झोपून राहायचा आणि दुकान करून त्याचे गिऱ्हाईक जमवायचे. त्याने प्रगती केली, त्याने डोका लावला आणि दुकान बंद झाली. रात्री 10 वाजता थंडी थंडीमध्ये घरी यायचा आणि हा बिचारा मंडप टाकला, दुकानापर्यंत 11 वाजे जायचा दुकानामध्ये आणि त्याचे गिऱ्हाईक धंदा कमी व्हायचा. म्हणून युक्ती जोडली तो श्रेष्ठ. असं म्हणण्याचं तात्पर्य, मानव धर्मात जो सेवक, जी सेविका कानाने ऐकते आणि इथं बसायचं काय घेऊन जाते, ती खरी बाबाची सेविका, खरा बाबाचा सेवक. ध्येयवादी बना, बाबाच्या सेविका ध्येयवादी बना. आपल्या हातातून आपले कर्म कसे आहे, भगवान आपला साथ देते किंवा नाही, आपल्या तीर्थाने फायदा होते किंवा नाही, तेही पाहायचं. तेव्हाच आपल्याला आत्मबल समजेल का माझ्या जीवनामध्ये माझ्या परमेश्वर विश्वास ठेवा, परमेश्वरा विश्वास ठेवा, तेव्हा तुमचे दुःख दूर होतील. म्हणून जगावेगळा मार्ग आहे, कोण्या धर्मात मिळत नाही. आपण त्याला सर्व देवात मिळवतो असं नाही. बाबा सांगितलंय, माझा मार्ग मानव धर्म परमात्मा एक. कोणी बाबावाले म्हणतात, कोणी अगरबत्तीवाले म्हणतात, पण खरं नाव आहे मानव धर्म परमात्मा एक. तत्व शब्द नियमाचा मार्ग आपल्या जीवनामध्ये, आपल्या आत्म्यामध्ये. जसे आपण हात जोडतो, आपले हात कसे असायला पाहिजे आपल्या आत्म्यामध्ये. परमेश्वर आपल्या आत्म्यामध्ये आहे. मानव मंदिर सजाना आहे. हा मानव मंदिर हा फुलाने सजला, पण मानव मंदिर तुम्हाला सांगतो समजून थोडक्यात. बाबाने मला सद्बुद्धी दिली, मी सांगतो, मी तुम्हाला शिकू शकत नाही, पण सांगा तात्पर्य, मानव मंदिर सजाना आहे. तत्व शब्द नियमाच्या आपल्या आत्म्यामध्ये तत्व शब्द नियमाने मानव मंदिर सजवा लागेल आणि सजवल्यानंतर आपला आत्मा प्रकाशमय बनेल आणि आपला जीवन सुखी राहील. हा मानव मंदिर सजवा नाही लागणार. आपल्या आत्म्यामध्ये तत्व शब्द नियमाने सजवा लागेल, चांगलं वागा लागेल, प्रेमाने बोला लागेल, तेव्हा आपला मानव मंदिर सजेल आणि आपला आत्मा सुखी बनेल. ही बाबाची वाणी आहे, बाबाचे शब्द आहे. या मानव मंदिरात आपल्या आत्म्यामध्ये परमेश्वर वास करतो. जेव्हा नेहमी सदवी आणि तत्व शब्द नियमाची शिदोरी बांधून दिली बाबाने. केव्हा भूक लागली खाऊ शकता. संकट आले तर वावरा शेतात तुम्ही घरी याल का अगरबत्ती लावण्याकरता? नाही. म्हणून वावरामध्ये जर जेव्हा संकट आले, पोट दुखला, त्रास झाला, तर बाबा हनुमान नाहून तिथं तीर्थ बनवायचा आणि आपल्या आत्म्यामध्ये घ्यायचा आणि आपला जीवन सुखी करायचा. म्हणून बाबाने अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये कार्य केले. अजी नवीन वर्ष सेवकांना, अजी नवीन वर्ष सर्वांना, सुखाच्या भरभर जाईल.
अजी तत्व शब्द नियमाने अजी जीवन आपला सुखी होईल. बाबाच्या नवीन वर्षामध्ये आता अगोदर विसरून जा. जर कर्म चुकलं असेल तर आता जोडा, अजून संधी गेली नाही. आपला बदल करा, आपल्या जीवनामध्ये बदल करा लागेल, तेव्हा आपला मानव धर्म समजेल. ज्या सेवकाला, ज्या सेविकेला मानव धर्म समजला की बाबाची चर्चा सोडणार नाही. ज्याला समजलं नाही तो मला काय करायचं आहे असं वाटेल त्या सेवकाला, सेविकाला. म्हणून अजी कुठे गेले बाबा माझे, सांगा दिसले का तुम्हाला? अजी डोळ्यानी दिसत नाही या सेवक सेविकाला. बाबा दिसत नाही पण त्यांचे गुण दिसतात, मानव धर्माचे गुण दिसतात. ते गुण आपल्याला पाहता आलं पाहिजे. बाबा शरीर रूपाने गेले पण आत्मरूपी आपल्या जवळ आहेत आणि त्यांचे एक शब्दाचे दुःख आपल्या जवळ दुसरवतात, शब्दाने आराम होतो. आजही मानव धर्म जागृत आहे असं लोक समजा. आम्ही प्रॅक्टिकल पाहिला जवळून आणि बाबाच्या मार्गदर्शनापासून मी शिकलो, मी कोणाकडून नाही शिकलो. बाबाने वारंवार मला निवासस्थानी जावं आणि मला मार्गदर्शन केले बाबा जुमदेवनं. तेव्हापासून मी आपल्या मनामध्ये जिद्द पकडली, त्या मानव धर्माला कधी विसरणार नाही.